नमस्कार मैत्रिणींनो, Cooking and Cooking with Shiva या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवलं आहे झणझणीत चिकन रस्सा. चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि हळद मीठ लावून मॅरिनेट करून घेतलेलं आहे. कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि तो आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन परतून झाल्यानंतर इथे मी मॅरिनेट केलेलं चिकन घालून हे 2 ते 3 मिनटं परतून घेणार आहे. चिकन चांगले 3 ते 4 मिनटं परतून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून वाफ काढणार आहोत. 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून मी ते वाफ काढली आहे. झाकणामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी ओतायचं आहे आणि ते पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला त्या चिकनमध्ये ओतायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी झाकण काढल्यानंतर चिकनला किती छान पाणी सुटलं आहे आणि नंतर आपल्याला हे गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. हे पाणी ओतल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि 2 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. 2 शिट्ट्यांमध्ये चिकन चांगलं शिजलं जातं.
चिकनचे शिट्ट्या होसपर्यंत मी इथे वाटणाची तयारी केली आहे. वाटणासाठी 2 कांदे भाजून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि ओलं आणि सुकं खोबरं हे एकसारखं प्रमाणामध्ये घेतलेलं आहे, तेही मी भाजून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये कोथिंबीर घालणार आहोत. सर्व साहित्य घालून आपल्याला हे वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे. हे वाटण वाटताना आपल्याला आबडधोबड वाटायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. सर्व वाटण मी इथे वाटून घेतलेलं आहे. स्टेप बाय स्टेप इथे मी साहित्य घालून मिश्रण वाटून घेतलेलं आहे. मसाला वाटताना इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, जराही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कढईमध्ये तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे वाटण म्हणजे चिकनसाठी लागणारा हा मसाला आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. एकसारखा मसाला परतत राहायचा आहे, नाहीतर तो तळाशी लागून करपू शकतो. मसाला मध्यम असा परतला गेल्यानंतर आपल्याला इथे लाल तिखट, घाटी मसाला, हळद, धनाजिरा पावडर घालायची आहे आणि पुन्हा परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटं आपल्याला पुन्हा हा मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मैत्रिणींनो, मसाल्याने तेल सोडण्यासाठी सुरुवात केलेली आहे, म्हणजे मसाला हा तयार झालेला आहे. आपल्याला थोडंसं कोमट पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा परतायचं आहे. 1 मिनिटासाठी हा मसाला पुन्हा परतल्यानंतर आपल्याला जे आळणी आपण करून घेतलेलं आहे त्यातले पीस आपल्याला या मसाल्यामध्ये घालून पहिले परतायचे आहे.
हे चिकन मी 2 ते 3 मिनटं पुन्हा मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे, म्हणजे परतून घेतलेलं आहे आणि नंतर मी एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. नंतर आपल्याला आळणी ओतायचं आहे. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला मैत्रिणींनो, म्हणून त्याबद्दल सॉरी. तुम्ही बघू शकता हे चिकन आपल्याला 3 ते 4 मिनटं उकळून द्यायचं आहे, म्हणजे छान तवंग ह्याला सुटतो. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून पाणी ॲड करायचं असेल तर ते शक्यतो गरम करून तुम्ही हे ओतावं. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो किती छान तवंग याला आलेला आहे. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ह्याला गार्निश करणार आहोत. खाण्यासाठी तयार आहे आपलं झणझणीत चिकन. हे चिकन रस्सा तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. धन्यवाद.